राधानगरी धरण क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण वाढले असून धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. इचलकरंजी शहरातील नागरिकांनी पूर पाहण्यासाठी पंचगंगा नदीकडे येऊ नये, तसेच इचलकरंजी पूरबाधित क्षेत्रातील लोकांनी लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे. जर पुराचे प्रमाण वाढले तर संबंधित नागरिकांना स्थलांतरित करून त्यांच्या राहण्याची व्यवस्था व जनावरांचा चारा पाण्याची व्यवस्था महापालिकेच्या वतीने करण्यात आली आहे. तरी संबंधित नागरिकांनी पुराचे पाणी वाढत असून नागरिकांनी लवकरात लवकर स्थलांतरित व्हावे असे आवाहन इचलकरंजी महापालिका आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख संजय कांबळे यांनी इचलकरंजीतील नागरिकांना केले आहे.
दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. धरण पाटलोटमध्ये बी मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे पंचगंगा नदीची पातळी वाढत आहे. तरी इचलकरंजीच्या ज्या नागरिकांना आम्ही प्रथम आवाहन करतो आहे की पूर पाहण्यासाठी तुम्ही जे येता तिथं येऊ नका, सेल्फी काढण्याचा प्रयत्न करू नका किंवा रील करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्या आपल्या जीवावर बेतण्यासारखे आहेत. तर तुम्हाला घर बसल्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला पूर परिस्थितीचा आढावा सगळा मिळत जाईल. तरी जरी असंच जर पाऊस राहिला, जर लोक पूरबाधित लोकांना स्थलांतर करायचं झालं तर त्याची आम्ही स्थलांतर करण्यासाठी छावणी, जनावरांची छावणी व अन्नधान्य, पाणी पुरवठा, लाईट ह्या सर्व प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही तैनात करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी असाच जर पाऊस राहिला तर स्थलांतर करण्यासाठी आम्ही जवळजवळ 150 कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि कोणत्याही प्रकारची जीवित जीवितहानी होऊ नये त्यासाठी आम्ही या ठिकाणी फायर फाट्यावर फायर फाट्याचे जवान व यांत्रिक बोट व यांत्रिक बोटचे जवान या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. काल असाच पाऊस पडत असताना यशोदा पुलाच्या जो नवीन रस्ता केलेला आहे त्या ठिकाणी पाणी आल्यानंतर रात्री आम्ही 12 वाजता ते रस्ता बंद केलेला आहे. हुपरीला जाणारा मार्ग त्या ठिकाणी पाणी आल्यामुळं तोही रस्ता बंद करण्यात आलेला आहे. वाहतुकीसाठी बंद, त्यांच्या सुरक्षेसाठी बंद केलेला आहे. तरी नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण पूर पाहण्यासाठी येऊ नका, घरी बसा आणि प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.
पाण्याची पातळी किती वाढलेली आहे आता?
आता पाण्याची पातळी पहिला तर 64.6 वर आहे आणि इंचा इंचानं वाढत आहे.